Doctor D Y Patil Public School Vita, C B S E robotics, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. I I T, J E E, NEET. नवीन व प्रशस्त इमारत, पन्नास हजार स्क्वेअर फुटाचे भव्य मैदान, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स प्रशिक्षण.
नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू. आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आजच प्रवेश घ्या.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
Kurundwadi, तालुका आटपाडी येथे वगरे वस्तीवरील जुगार अड्ड्यावर छापा टाकून पोलिसांनी तब्बल सव्वीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला. यावेळी आठ जणांना ताब्यात घेण्यात आले असून अड्डा चालक अर्जुन गवंड आणि काही जण पळून जाण्यात यशस्वी ठरले. या मोठ्या कारवाईने तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत माहिती अशी की अप्पर पोलीस अधीक्षक यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांचे विशेष पथक शनिवारी सायंकाळी कुरुंदवाडीत दाखल झाले. झरे लगतच्या कुरुंदवाडी गावात सांगली आणि सातारा जिल्ह्याच्या सीमेवर वगरे वस्ती आहे. या वस्तीवर चौरे यांच्या जागेच्या पत्र्याच्या शेडमध्ये अर्जुन गवंड, राहणार आटपाडी, हा बेकायदेशीरपणे तीन पाणी जुगाराचा अड्डा चालवत असल्याची खात्री पथकाने दिली आणि तात्काळ छापा टाकला. खेळणाऱ्या व्यक्तींनी पत्त्याची पाने व रोख रक्कम टाकून पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी त्यांना पकडले. या कारवाईत मोहन लक्ष्मण खर्जे, वय चव्वेचाळीस, राहणार विभूतवाडी, जिल्हा सांगली, सूरज पांडुरंग घोलप, वय बावीस, राहणार रहिमतपूर, जिल्हा सातारा, सचिन काशीनाथ माने, वय बेचाळीस, राहणार काळचौंडी, जिल्हा सातारा, मारुती नागदेव मोटे, वय चाळीस, राहणार वरकुटे, जिल्हा सातारा, शंकर मारुती फडतरे, वय एकोणसत्तर, राहणार झिरे, जिल्हा सातारा, गणेश बाळाराम राठोड, वय पन्नास वर्षे, राहणार विभूतवाडी, जिल्हा सांगली, उमेश सोपान गुरव, वय सत्तावन्न, राहणार वडझर, जिल्हा सातारा, विष्णू रामा माने, वय पासष्ट, राहणार झरे, जिल्हा सांगली यांना ताब्यात घेतले. अंगझडती घेऊन त्यांच्याकडून एक लाख एकवीस हजार रुपयांची रोकड, पत्त्याची पाने, सत्तावन्न हजार पाचशे रुपयांचे अकरा मोबाईल, अठरा लाख पन्नास हजारांची तीन चारचाकी वाहने, पाच लाख वीस हजार रुपयांच्या नऊ मोटरसायकल आणि सत्त्याण्णव हजार रुपयांचे अन्य साहित्य असा सव्वीस लाख सेहेचाळीस हजार ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पथकाने ताब्यात घेतलेले आठ आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी आटपाडी पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिलेला आहे. सांगली आणि सातारा जिल्ह्याच्या सीमेवर सुरू असलेल्या या अड्ड्यावर विशेष पथकाने कारवाई केली. दुष्काळी भागातील या अड्ड्यावर आलिशान कार, मोटारसायकल, विजेची सोय आणि ग्राहकांच्या सोयीसाठी कूलर देखील ठेवण्यात आले होते. विशेष पथकाने छापा टाकत हा अड्डा उघडकीस आणला. Bureau report, seven star news, Vita.